नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल. तर आज आहे शुक्रवार आणि आज स्वराला स्कूलला आहे सुट्टी. तर आज नाश्ता वगैरे बनवायचा आहे. तर चला मग पुढे बघूया आज नाश्त्यामध्ये काय असणार आहे ते. तर इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर शौर्याला उठल्यावर पहिल्यांदा दूध प्यायला लागतं. त्याच्यानंतर इथं ठेवलेलं आहे चहा बनवायला. तर रात्री साबुदाणा भिजत घातला होता, तर आज नाश्त्याला आहे साबुदाण्याची खिचडी. तर इथे माझा चहा बनवून झालेला आहे. तर बटाटा कापून पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. तर इथं तेलामध्ये जिरे मिरची चांगली परतल्यानंतर याच्यामध्ये बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं माझी खिचडी बनवून झालेली आहे. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर आता आम्ही इथं अंगणवाडीमध्ये आलेलो आहे आणि आज काय उपक्रम आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच.
महाराष्ट्रात आपण 1 सप्टेंबर पासून 30 सप्टेंबर पर्यंत पोषण महा 2024 हा कार्यक्रम राबवत आहोत. त्याच्यामध्ये आजचा कार्यक्रम आपला आहे 7 तारखेचा, collage making food group scheme. म्हणजे सगळ्या आपल्या शरीराला जे आवश्यक घटक असतात, आपण काय खातो त्याच्यापासून आपल्याला काय भेटतंय, जीवनसत्व भेटतात का, म्हणजे आपल्या शरीराला आवश्यक असलेले घटक मिळत आहेत की नाही याची माहिती पूर्ण घेणार आहोत. तर सगळे झोपले.
जीवनसत्वे 12, त्यामध्ये बदाम, काजू हे आपण खाल्ले तर आपल्याला जीवनसत्व 12 मिळतं. जीवनसत्व ड यासाठी काय काय खायचं असतं? अंडी हे जर आपण खाल्लं तर जीवनसत्व आपल्याला ड जीवनसत्व मिळतं. आणि आपल्या दररोजच्या जेवणात तर तेल असतं, तेल, तूप, स्निग्ध पदार्थ आहे आपल्या शरीराला आवश्यक आहे. आता हे फॉलिक आम्ल, यामध्ये काय टॅमॅटो, टॅमॅटो आपण प्रत्येक भाजीमध्ये टाकतो, ते पण घेणं गरजेचं आहे. आयडीन, मिठामध्ये काय असतं? आयडीन असतं आणि ते आपल्या शरीराला आवश्यक असते.
आयोडीन युक्तच मीठ वापरा. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे मीठ भेटतात आपल्याला, आपण स्वस्त आहे म्हणून घेतो तो.
भेंडी, भेंडीमध्ये लोह असतं, शेंगदाण्यामध्ये लोह असतं, फ्लावरमध्ये पण लोह असतं, ते पण आपल्या शरीराला लोह शरीरात असणं आवश्यक आहे. आता तिकडून
योग्य खा निरोगी जीवन निवडा. म्हणजे काय, आपण काय खातो हे काय आहे अनहायजिनिक आणि हे शरीराला आवश्यक असणारे घटक. हे आवश्यक आहेत का? कुरकुरे वगैरे आवश्यक आहेत का? हे कुरकुरे, केक, लॉलीपॉप हे आवश्यक आहे का तुमच्या शरीराला? मग आपल्या शरीराला आवश्यक काय आहे? फळं, भाज्या, गाजर, काकडी, गाजर. कोण कोण हे पदार्थ खात रे? कुणा कुणाला आवडतं? रोज खाता का काकडी किंवा गाजर? कडधान्य, कडधान्य शरीराला आवश्यक आहे. मोड आलेले कडधान्य रोज सकाळी खायचे. त्याच्यानंतर हे शरीराला आवश्यक घटक आहेत, डाळी, कडधान्य, नाचणी. आता नाचणीपासून आपण काय बनवू शकतो? भाकर बनवू शकतो नाचणीची. त्याच्यानंतर
ज्वारी,
ही ज्वारी, ज्वारीपासून पण आपण भाकरी करू शकतो नाचणीची. भाकरी करतोच आपण, पण गहू,
गहूपासून चपाती तयार करतो ना आपण,
गहूपासून चपाती.
हो.
ती आवडती ना तुम्हाला चपाती?
चपाती कुणा कुणाला आवडती?
हा, गव्हापासून चपाती तयार करतात ते.
चपाती कुणा कुणाला आवडती? हा.
आता आपलं दररोजचं जेवण काय पाहिजे?
रोजच्या जेवण आपण कसं घेतो?
सकस आहार.
सकस आहार घेतो का रोजचा? सकस आहारामध्ये काय काय? वरण, हे भात, नाचणीची भाजी, ओली भाजी, चपाती आणि भाकरी. रोज एक फळ खाता का?
हो.
कोणतं कोणतं फळ खाता?
आंबा.
केळी, आंबा,
पण मम्मी केली देते.
ऍपल, सफरचंद खाता ना?
हो.
कुणा कुणाला आवडतं सफरचंद? मग तुमची मम्मी कोणती कोणती फळं आणून देते तुम्हाला?
सफरचंद, पेरू.
खाली बसा. आणि तुमची मम्मी कोणती कोणती फळं आणून देते त्याची नाव सांगा.
सफरचंद, पेरू, केळी, संत्रा. केळी, चिकू, सफरचंद.
अजून?
आंबा, ड्रॅगन फ्रूट.
अजून?
आंबाच्या मोसम नाही चालत आता. पेरू.
अजून कोणती? एवढीच फळं तुम्हाला माहिती आहे?
संत्री, पपई, पपई, सीताफळ,
पपई, संत्री, सफरचंद, केळी, द्राक्ष, चिकू, पेरू.
फणस, सीताफळ,
रोज एक फळ खायचं.
ह्या सगळ्यातून आपल्याला प्रथिने, स्निग्धता, परत कार्बोदके, जीवनसत्वे हे सगळे घटक या पदार्थातून आपल्याला मिळत असतात.
द्राक्ष.
म्हणून हे दररोज खाणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या शरीराची व्यवस्थित वाढ होती, बुद्धीचा विकास व्यवस्थित होतो आणि आपले हाडं बळकट होतात त्याच्यामुळे. म्हणून हे आपल्या दररोजच्या जेवणात असणे खूप गरजेचं आहे.
मग हे सगळं सांगितल्यानंतर हे खाणं योग्य आहे का?
नाही.
हे खाणं योग्य आहे का? खाणार का?
नाही.
हे कशासाठी आपण खातो? फक्त जिभेचे चोचले फिरवण्यासाठी. हा, हे शरीराला आवश्यक आहे का?
नाही.
मग आपल्या शरीरात काय काय आहे सांगा आता.
हे ये ना ग.
कडधान्य, कडधान्य, फळ,
अजून? अजून?
चपाती, भाजी,
हा,
भात, भाजी, पोळी, परत सॅलेड, कोशिंबीर, बीटाची कोशिंबीर हे आपल्या जेवणात असणं खूप गरजेचं आहे.
पोळी, भाकर, बीटचं सूप.
चालेल, झाले.
बिस्किट नको, रडत सर्व.
आम्ही घरी आलेलो आहे आणि आता करायचं आहे दुपारचा स्वयंपाक. तर स्वरा आणि शौर्य गेले आहेत बाहेर खेळायला आणि मी आता स्वयंपाक वगैरे करून घेते. आज खरंच खूप छान अशी माहिती अंगणवाडीमध्ये सांगितलेली आहे. तर चला मग आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.